सोलापूर जिल्हा परिषदेत प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली.
सोलापूर जिल्हा परिषदेत प्रजासत्ताक दिनानिमित्त शिवछत्रपती रंगभवन इथं मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, स्मिता पाटील, अमोल जाधव, मुख्य व लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाखडे, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संतोष कुलकर्णी, महिला बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले, कृषी विकास अधिकारी वाघमोडे, शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे, सुलभा वठारे, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे, समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर आदींची उपस्थिती होती. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आज मला इथे येऊन सहा महिने होत आहेत जिल्हा परिषदमध्ये. मला आठवतं की पंधरा ऑगस्टला आपण खूप छान एक शपथ घेतली शपथ घेतली होती प्लास्टिक मुक्तीची आणि गुटखा मुक्तीची, आणि त्याच्यानंतर एक चांगला परिणाम आपल्याला दिसतोय पर पूर्ण जिल्हा परिषदमध्ये. आणि मागच्या सहा महिन्यामध्ये संस्थात्मक बळकटीकरण करण्यासाठी आपण ट्रेनिंग घेतलं. आज विकासासाठी जी कामं आहेत त्याला गती मिळालेली आहे. जे जे एम असो का मोदी आवास योजना असो का पी एम ए वाय असो, सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपली जिल्हा परिषद फार पुढे आहे. याच्या पुढे आणखीन पुढे जाईल अशीच मी अपेक्षा बाळगते. आज आपला पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. प्रत्येक सणासारखा हा सगळ्यात मोठा सण आहे आपल्या देशासाठी, आपल्या भारतासाठी, आणि तीच त्या सणाचीच उत्सुकता घेऊन आम्ही पुढची शपथ घेतोय. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. Happy Republic Day. Thank you.
या प्रसंगी जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, अविनाश गोडसे, अरुण क्षीरसागर, त्रिमूर्ती राऊत, श्रीशैल देशमुख, सुधाकर माने देशमुख यांच्यासह जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.